हॅलो गाईज, तर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे कोकोच्या खेळण्या. कोको, तू रेडी आहेस तुझ्या खेळण्या दाखवायला? ये. तर कोकोकडे काय खेळण्या आहे? खेळण्या एकदम छोट्या आहे, एकदम कमी आहे, कारण काही खेळण्या किट्टू दादा घेऊन गेला आणि काही खेळण्या आहेत पण तो खेळत नाही. त्याला काय आवडतं माहिती आहे खेळायला? सांडशी, त्यानंतर लाटणं, पोळपाट. पण आता हे बघा, हे अशी दिलं पाडून, हे पझल आहे, पझल. त्याला आहे ना, मी हे आता एक महिन्यापूर्वी घेतलं होतं. तर तो अगोदर काय करायचा, तो अगोदर हे व्यवस्थित खेळायचा, ते एकमेकामध्ये रिंग टाकायचा. पण आता तो बदमाश झाला, आता तो सगळं काढतो. है ना कोको? कोको बाळा, असे कलरफुल पझलचे गेम देण्यामागचं एक कारण असं होतं की बाळाला आहे ना रिंग आहे आणि ती त्या याच्यात टाकायची आहे, म्हणजे थोडंसं ब्रेन डेव्हलपमेंटसाठी असे खेळण्या कामात येतात, असे टॉईज कामात येतात. परंतु मनोरंजन म्हणून सुद्धा होतं. जसं की ते कॅक्टस होतं बोलणारं, आणि ते कॅक्टस आता त्यांनी असं मारून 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 तोडून टाकलं. आता तो ह्या खेळण्या खेळतो, ह्या तुटणाऱ्या नाहीये, त्याच्यामुळे ह्या खेळू देतो मी त्याला. नंतर कांद्याच्या पाठीसोबत पण खेळतो. त्याचे खेळणे असं एकदम अजब गजब खेळण्या आहे त्याचे. आणि कोकोचा फ्रेंड माहिती तुम्हाला कोण आहे? तुझा फ्रेंड हे धर, घे घे घे. तुझा फ्रेंड आहे ना? काय नाव आहे याचं? कोको. अरे बापले, बाप्पा बाप्पा म्हणता तुम्ही त्याला, पप्पी घेता तुम्ही त्याची. अरे बापले, हा कोकोचा एकदम बेस्ट फ्रेंड आहे. म्हणजे कोको कितीही रडत असला, कितीही अगदी एकदम घशाच्या म्हणजे एकदम बेंबीच्या देठापासून तरी याला बघितलं का लगेच खुश होतो. आता बघायचं गंमत ते बघा. हा, हाय कोको, काय करतो कोको तू? कोको तू तेव्हा अशा गप्पा मारतो. कोको, तू मला जेवायला नाही आणलं, जेवायला नाही आणलं तुम्हाला जेवायला. तू जेवला का आज कोको? जेवला का तू कोको? जेवला का तू? जेवला? मला आण ना जेवायला कोको कोको कोको. कोको, तू माझ्या बेस्ट फ्रेंड आहे ना कोको? ए कोको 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 कोको, टुबक, मी तुला टक्कर मारू कोको, टक्कर मारू, टुबक. अरे बापले, आता मस्ती करते बा.
ऐसाच करताय कोको. आता पूर्ण खालून वरून त्याला बघून घेईल कुठून बोलत होता तो. परत आता मी घेतो आणि त्याला हसवून दाखवतो बरं का. हाय कोको, ए कोको चल ना, तू माझ्यासोबत खेळ ना कोको. कोको तू माझ्यासोबत खेळ ना कोको. त्याला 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 तेव्हा कसं खेळत बघितलं ना, त्याला लिटरली असं वाटतं की तो गप्पा मारतोय. झालं डायव्हर्जन, कारण तो झोपला वाटतं ना, त्यामुळे. आता तिकडं त्याच्या मम्मीचा आवाज आलाय त्याला, चाललाय शोधायला. हे असा सोफा लावून ठेवतो मी रस्त्यातून, कारण आहे ना तो सारखा तिकडे जातो. आता बघा कसं येईल तो इकडे. कोको ये ये ये, <laughs> तुझ्या फ्रेंडने बोलवलं तुला काका, तुझ्या फ्रेंडने बोलवलं तुला. ए काका काका, ए काका काका. नाचून दाखवतोय तो त्याला. नाचून नाच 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 नाच. ए टपक. काय काय करतो तुम्ही कोको? काय गप्पा मारता तुम्ही? काहीच नाही. गप्पा मार, गप्पा मार ना कोको तू माझ्यासोबत. खेळायला दे त्याला, खेळायला दे, दे खेळायला दे, वस्तू दे. टचक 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 टू टू. बघितले ना असे खेळणं आहे आमच्या कोकोच्या. ह्या दोन तीनच आहे, अजून बाकी गाडी वगैरे होती. नाही, गाड्या एक दोन तोडल्या आहे त्यांनी. आणि आता एक तो बॉल घेतला त्या दिवशी मी. सो या बेसिक खेळणं आहे. आता बघा तो काय शोधतोय. माझा रिमोट. रिमोट तर एकदम फेवरेट गोष्ट आहे त्याची. आता बटन दाबलं का लगेच टी व्हीकडे बघतो, काही ऑपरेट झालं की नाही झालं. तेव्हा लगेच टी व्हीकडे बघतो काहीच ऑपरेट होतंय का नाही. कोको, हे कोको, हे दे मला दे. बापरे, पाय देता तुम्ही त्याच्यावर, पाय देता. अरे बापरे. कोकण काय कोकण कुकरची शिट्टी वाजते ना तर तो घाबरतोय, तर मग माझ्याजवळ येऊन बसला आता. डरपोक आहे, डरपोक, ए डरपोक डरपोक डरपोक. बघितलं ना, एकदम शहाणा आहे, शहाणा. तुझा फ्रेंड कुठे आहे कोको? तुझा फ्रेंड कुठे आहे? तो शोधतोय बरं का कुठे आहे बाऊला त्याचा. <laughs> त्याला लगेच कळतो फ्रेंड बोलला तेव्हा दिसला दिसला तेव्हा बघा इथे ठेवला. हा बघा कसा गेल. बाकीच्या कोणत्याच खेळण्यांकडे एवढा अट्रॅक्ट होत नाही तो, याच्याकडे काय अट्रॅक्ट होतं काय ते. घे कोको, घे त्याला. ओले बापरे, अरे बापरे, खेळत, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. ए ए तुझ्या फ्रेंडला नाचून दाखवतो तू, नाचून दाखवतो. अरे बापरे, अरे बापरे, मार त्याला, मार मार त्याला. टीचर टीचर, तुझा फ्रेंड आहे ना तो, मारायचा नाही त्याला, जवळ घे. Very good, very good. Postmortem चालू आहे आता बाळाचं एकदा. अरे बापरे, अरे बापरे, फेकलं. ओ my God. आता आहे ना कोकोसाठी आहे ना मी गाणं लावतो एक, म्हणजे ते नवीन आलेलं गाणं आहे ना एक.
त्याच्या मम्मीला पाहिलं त्याने.
आता या गाण्यामध्ये इतका मग्न होऊन जातो ना की कार्टून पाहताना सुद्धा एवढा मग्न होत नाही तो.
नाचा
चला जातो तर ऑलरेडी उशिरा आला. You dirty मला मी कसले रे कमी सांगू का तो शाळा. माझी सासू तुझी मदर ते माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून माझी नजर.
नाचा नाचा.
एक दोन. माझी सासू तुझी मदर ते माझी होणारी हम.
आता त्याने जी खेळणी घेतली ना ते तिथर आहे त्याचं, तिथर आहे त्याचं. जे दात येताना ना त्याला याने खूप मदत केलेली आहे. म्हणजे हे आहे ना तो चावायचा मस्त फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग हे गार झालं की चावायला द्यायचं बाळांसाठी, खूप चांगलं होतं. हां आता नाही, आता नाही, आता दात आले ना त्याला, आता नाही सळसळ करत.
नाही, अजून नाही आले. पुढचं रबरचं दात एक बाकी आहे इथं.
हम्म
कोको, मग सोफा इकडे का लावला बोलायचं ना.
सांगितलं ना. आता आमच्या कोकोच्या मिड स्नॅकचा टाइम झालेला आहे. त्याला ज्वारीची भाकरी खाऊ घालते प्रिया.
अशी भाकरी थोडी थोडी चावायला देते खायला आणि नंतरला मग त्याला बनवून.
हम्म नंतर बाबाचं जेवण बाकी आहे अजून. हो बाबा थुकतायत खाली. काय हो बाबा? हो बाबा, पाणी पण प्यायचंय लगेच.
काय रे पिल्ल्या?
इतका बदमाश झालाय ना, त्या कप्प्यामध्ये घुसून बसलाय आता प्रियाच्या. कोको काय करतोय तू?
काय करतोय तिकडे? काय नाही करत आहे? इकडे लवकर.
इकडे ये, सगळं सामान तू बाहेर काढलं, किती परेशान करतो तू.
गप्पा मारतो तो आता आमच्यासोबत. को ए कोको, इकडे चल.
कोको इकडे ये.
आ कर आ. कोको इकडे लवकर, इकडे चल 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 इकडे. अलेक्साने फॅन बंद केला, चल लवकर चल इकडे चल. आता बस झाले बदमाशी, बारा वाजलेत. हे बघा, साडे अकरा झाले. चल रे बाबा, झोपायचं. ए ए इकडे बाय. अरे बापरे.
सगळं सामान काढतोय तो कपाटातलं सगळं सामान. माझे तर कपडे काहीच ठेवले नाही यांनी.
कोको, आम्ही चाललो मग, जाऊ दे, आम्ही चाललो. जाऊ का आम्ही? जाऊ आम्ही?
चाललो आम्ही, चाललो बाहेर फिरायला. तुला आता एकटाच घरात ठेवतो आणि आम्ही जातो. हा ताता
टाटा.
ताता.
बघितलं कशी जीभ दाखवतोय तो बदमाश. चला आजचा व्हिडिओ थांबवूया, भेटूया भेटूया आता उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये कोकोच्या.
तो पण ताता बोलतोय.
बाय बाय कर कोको, बाय बाय कर सगळ्यांना. कर का लाईट बंद.
Good night.